नवनीत चोरम गोपांगणानां च दुकूलचोरम अनंत कर्मार्जित पापचोरम चोराग्रगण्यं कृष्णं नमामि. चोराग्रगण्यं कृष्णं नमामि. श्री गोपाल कृष्ण भगवान की. तेहतीसवा श्रीकृष्ण मंदिराचा हा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेली ही संत मंडळी, त्याच्यामध्ये आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री मुळावकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय श्री मुरलीधर दादाजी बाळापूरकर, आदरणीय श्रद्धेय विश्वनाथ बाबाजी जिंतूर जिंतूरकर दातेगाव, आदरणीय श्रद्धेय विजापूरकर बाबा करंजी, बाकीच्या संत महंतांची नावं माहिती नाही, सर्व संत महंत कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित उपस्थित असलेले सर्वच या परिसरातले पंचक्रोशीतील आणि विविध स्तरातील मान्यवर मंडळी, त्याच्यामध्ये राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील, क्रीडा, कला या विभागातील जे जे काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत ते सर्व ज्यांनी खुसखुशीत असं लुसलुशीत आपल्याला आताच विचार ऐकवले पंथाबद्दल आणि एकूणच माणसाच्या स्वभावाबद्दल, धर्माबद्दल, असे आर पी आय अध्यक्ष कांबळे साहेब, विशेष करून ज्यांचा उल्लेख करावा, ज्यांचा आपण या ठिकाणी अत्यंत सुंदर असं व्याख्यान या महानुभाव पंथाच्या तत्वज्ञानाबद्दल आणि महानुभाव पंथ काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न माझे स्नेही श्री गिरीशराज दादाजी यांनी आपल्याला सर्वांना मंत्र मंत्रमुग्ध केलं. तसेच विश्वनाथ बाबांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की मंदिर कशासाठी असतं, मंदिराचा उपयोग काय, मंदिराची गरज काय. त्यांनी एक स्वामींची छानपैकी अशी लीळा सांगितली आणि त्याच्यातून महानुभाव पंथाची साधना, महानुभाव पंथाचं तत्व थोडक्यामध्ये त्यांनी मांडलेलं आहे.
आणि या ठिकाणी माझ्याकडे अध्यक्षीय सेवा या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. टाइम थोडा आहे, आपण लवकर सभा चालू झाली नाही, अकरा वाजता सभा चालू झाली, आता सव्वा बारा वाजलेले आहेत. आणि म्हणून वीस मिनिटामध्ये आपल्याला मला उरकायला सांगितले, वीस मिनिटं जास्त लांबवता येत नाही.
बस इथंच.
गीतेचा अठराव्या अध्यायामध्ये अठरा अध्याय आहे तत्वज्ञानाचे आहे, त्या अठरावा अध्याय हा उपसंहार आहे या तत्वज्ञानाचा.
इकडनं जाऊ देऊ नको कोणाला, जाऊ देऊ नको, जाऊ देऊ नको.
उपसंहार करताना भगवान गोपाल कृष्णांनी सांगितलं की गीता ही माणसासाठी सांगितलेली आहे आणि त्या माणसाचं कर्तव्य काय आहे आणि त्याला काय काय लागतं. म्हणून अधिष्ठानम तथा करता करणम च पृथक विधम विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम, पाच कारण सांगितलेले आहेत. काय गरज आहे मंदिराची? अहो कुठे झाले आता या ठिकाणी मंडप दिला नसता तुम्ही बसू शकले असते का? चुळबुळ झाली असती, वरून उन्हाचा तडाखा आहे नाही का, ती सावली केली बाबांनी, म्हणून तुम्ही निदान शांततेने ऐकायला बसला नाही का. तत्वज्ञान सांगायचं असतं, साधना करायची असते, प्रतिकृती काहीतरी लागते. ही मूर्ती तुम्ही कुठे बसवणार, ध्यान तुम्ही पुढे करणार, चिंतन तुम्ही पुढे करणार, त्याला एक सात्विक स्थान लागत असतं. आणि म्हणून मंदिराची गरज आहे. आज एकविसाव्या शतकामध्ये आपण वावरतो आहे. आज समाज कुणीकडे चाललेला आहे?
युट्यूबला व्हिडिओ टाकायची.
माणूस म्हणून माणूस जगतोय का, हा प्रत्येकाने विचार करायचा आहे. जी माणसं मंदिरात येतात आज ती सुखी आहे. आणि म्हणून अधिष्ठान, पहिलं अधिष्ठान पाहिजे. वाढदिवस दिवस या गडाचा होत नसतो. काय वाढलं? भिंती बांधल्या त्याच आहेत नाही का, गाभारा केला तोच आहे, शिखर केलं तेच आहे, पण त्या मंदिराने तुम्हाला काय दिलं? तुमची साधना वाढली, तुमचं तळमळणारं दुःख मन ते शांत करण्याची जागा या मंदिराने दिली आणि म्हणून त्याचा वर्धापन दिवस. काय वाढलं की आमच्या साधनेमध्ये वाढ झाली, आमच्या चिंतनामध्ये वाढ झाली, आमच्या ध्यानामध्ये वाढ झाली, आमच्या सुखामध्ये आणि शांतीमध्ये वाढ झालेली आहे. आज जगामध्ये लाखो करोडो संपत्तीवंत लोक आहेत, शांती आहे का तिथे? समाधान आहे का? ज्या ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे ना त्यांना विचारा, तुम्हाला समाधान आहे का, सुख आहे का, शांती आहे का? आहे का?
खूप पैसा झाला तर नाना प्रकारचे दुःख आजार आहेत. हे कमवतानाही दुःख आहे, तो पैसा खर्च करतानाही दुःख आहे, गेला तरी दुःख होते, कमवताना तो दुःख झालंच, परंतु ते गेल्यानंतर हे दुःख होते. आणि शरीर इतकं जर्जर झालेलं आहे, शुगर सारख्या बिमारीने, खायला भरपूर आहे पण खाता येत नाही.
पूर्ण व्हिडिओ टाकायचे, पूर्ण व्हिडिओ टाकायचे युट्यूबवर.
तुम्हाला जास्त दिवस जर जगायचं असलं ना, तुमच्याकडे भरपूर साखर आहे, साखर सम्राट आहात तुम्ही, पण अजिबात तिला शिवायचं नाही, भात खायचा नाही.
व्हिडिओ काढ ऐक चांगले लोक नाही. खाली
काय खायचं मग? काय खायचं? खूप खाऊस वाट खावंसं वाटतं, पण खाता येत नाही, हे दुःख आहे. एकाकडे काहीच नाही, त्याचं शरीर अगदी धष्टपुष्ट आहे, दगड खाल्ले तरी जिनवायची ताकद त्याच्यामध्ये आहे, पण त्याला खायलाच मिळत नाही, त्याला दुःख आहे का नाही?
मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे.
हॉटेल समोरून गेल्यानंतर पण खिशात दिडकी नाही, तिथे जाऊन खावं असं किती दुःख वाटत असेल त्याला. ज्याच्याकडे आहे तो दुःखी, ज्याच्याकडे नाही तो दुःखी. आणि म्हणून श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलं की सुख म्हणजे आनंद कशात आहे. आमच्या स्वामींनी या सुखाची व्याख्या करताना सांगितलं, स्वामी श्री चक्रधर महाराज म्हणतात, दुःख मिश्रित सुख ते सुख बोलीजे. सुख माणूस कशाला म्हणतो? ज्याच्यामध्ये दुःख आहे त्याला सुख म्हणतो. निरतिशय सुख तो आनंद बोलीजे, ज्याच्यात दुःखच नाही त्याला आनंद असं म्हटलं जातं. आणि म्हणून जर आपण खऱ्या अर्थाने सुसंस्कारित झालो, आज आमचा तरुण जी काही आहे, तरुण पिढी आहे, ही व्यसनाधीन झालेली आहे. आणि महानुभाव पंथाने या संपूर्ण समाजाला नव्हे प्रत्येक माणसाला व्यसनापासून दूर करण्याचं या सगळ्या अवतारांनी काम केलेलं आहे. महानुभाव पंथाचा उपदेश घेताना कानामध्ये मंत्र फुकले जातात, परंतु त्याला कटाक्षाने सात गोष्टी सांभाळायला सांगल्या सांगितल्या जातात. बाबा रे, द्यूतांच्या मद्यांच्या पिशितांच्या वेश्या पापार्ध चौर्यम परद्वार सेवा एतानी सप्त व्यसनानी घोराती घोरम नरके पचंती. ही सात व्यसन तू करू नकोस, द्यूत खेळू नको, मद्य पिऊ नको, द्यूतांच्या मद्यांच्या पिशीत म्हणजे मांस भक्षण करू नको, वेश्या वेश्यागमन करू नको, द्यूतांच्या मद्यांच्या पिशितांच्या वेश्या पापार्ध चौर्यम पाप कर्म करू नको, कोणत्याही प्राण्याची हिंसा करू नको, पशुची हिंसा करू नको, पापार्ध आणि चौर्य म्हणजे चोरी करू नको, परदार सेवा परक्याची दारा म्हणजे स्त्री, तिच्याकडे वाईट नजरेनं बघू नको. एतानी सप्त व्यसनानी ही सात व्यसन महानुभाव पंथाने कानात फूक मारल्यानंतर त्याला सोडावी लागतात.
आणि म्हणूनच हा महानुभाव पंथ तुम्हाला सुसंस्कारित माणूस घडवणारा समाज पंथ आहे. हे तत्वज्ञान आहे, हे गीतेने सांगितलेलं आहे. अहिंसा परमो धर्म आम्ही म्हणतो, पण ती अहिंसा आम्ही जपतो का? हम्म? गोपाल कृष्णाने सांगितलं की प्रत्येक प्राणी मात्रावरती प्रेम करायला पाहिजे, दया करायला पाहिजे. आणि म्हणून विद्या विनय संपन्न ब्राह्मणे गविहस्तिनी सुनीचैव स्वपाकेच पंडित हा समदर्शन गोपाल. म्हणून हा महानुभाव पंथ आमच्या स्वामींनी सूत्रामध्ये सांगितले की मनुष्य मात्र होऊन असावे. आधी तुम्ही माणूस बना, देव बनायचं तर फार दूर आहे. आधी माणसाने माणूस बनलं पाहिजे, नाही का? आधी माणूस जर बनला खऱ्या अर्थाने मन बुद्धी चित्त अहंकार याच्या ठिकाणी विचार करा की या माणसाच्या ठिकाणी मन बुद्धी चित्त अहंकार चातुष्ट्य ज्याला म्हणतात ते चातुष्ट्य आहे. चांगलं काय आणि वाईट काय हे पशूंना समजत नाही, जीवजंतूला समजत नाही, पक्ष्यांना समजत नाही. पण चांगलं आणि वाईट कोणाला समजतं? फक्त माणसांना समजतं. आणि म्हणून त्याच्याकडे विशिष्ट प्रकारचं ज्ञान आहे. आज आमच्याकडे पशु असतात, पण पशुनी त्यांचे अजून नियम धर्म सोडलेले नाहीत. माणसाने माणसाने सोडली का नाही? काही असेल तिच्या पुढे तुम्ही ढेपीच्या ऐवजी जरी एखादं काय सरकीच टोपलं ठेवायच्या ऐवजी मांसाचं टोपलं जर भरून ठेवलं, ती खाते का? खाईल का? घोड्याच्या पुढे, म्हशीच्या पुढे, बैलाच्या पुढे, कुठल्या पशुच्या पुढे ते त्याचं खाद्य नाही. ग्राम पशु जे आहेत ते अरण्य पशुचं खाद्य मांस म्हणून खात नाही. खातात का? मग माणसाचं अन्न हा म्हणजे षड्रस प्रकारचं जे अन्न आहे ना, हा माणूस अन्नाहारी प्राणी आहे. यांनी गहू, तूप, दही, दूध, लोणी वगैरे षड्रस प्रकारचं अन्न आहे, सहा रसांनी युक्त. या सहा रसांनी युक्त भरपूर गहू, दूध, दही, तूप जे काही आहे पौष्टिक ते तुम्ही खा, परंतु मांस खाऊ नका. मात्र ते योग्य नाही. निसर्गाने आमच्या तोंडाची रचना मांस खाण्यासाठी दिलेली नाही. जे हिंस प्राणी आहेत ना त्यांच्या तोंडाची रचना, त्यांचं तोंड लांब असतं, वरून दोन सुळे खालून दोन सुळे, आणि तोंड असं टोकदार असतं. एकदा छिद्र पाडलं पुढच्या जनावराच्या आतड्याला म्हणजे ते तोंड मध्ये घालता येतं आणि त्या सुळ्यांनी असं पकड धरून ते मांस बाहेर खेचता येतं, नाही का? माणसाचं तोंड आहे का तसं लांब? माणसाचं तोंड चपटं आहे. याला वरून दोन सुळे खालून दोन सुळे मांस खेचण्यासाठी दिलेले नाहीत. तरी पण हा माणूस जे खायला नको पाहिजे ते खातोय का नाही? किती टक्के शाकाहारी माणसं आहेत. नाना प्रकारचे रोग राई कशामुळे जाते? अरे सगळ्या गावाची दुनियाची घाण खाणारे कोंबडे, मग ती म्हणते का हा बेडका जो आहे हा चांगला आहे म्हणून? ती टीपीवाल्यांनी टाकलाय का चांगल्या माणसाने चांगले विचार करते काय? ती पटकन उचलते, माणसाने केलेली शी पटकन उचलते. चांगलं आहे का ते? आणि म्हणून तुमचा जे निसर्गाने जे काही निर्मिती केलेली, तुमचा आहार निर्माण केलेला आहे, तुमचे अवयव विज्ञानाने जे निर्माण केलेले आहेत ते शाकाहारी आहेत. परंतु शाकाहार सोडून, कारण गीतेच्या सतराव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की तीन प्रकारचा आहार सांगितला आहे, राजस आहार, तामस आहार आणि सात्विक आहार. सात्विक आहार कसा आहे? उत्तम प्रकारचं पौष्टिकयुक्त जे पदार्थ आहेत, त्याच्यामध्ये दही आहे, त्याच्यामध्ये दूध आहे, त्याच्यामध्ये तूप आहे, लोणी आहे, असे जे पदार्थ आहे यांनी माणसाचं शरीर, त्याचे विचार सात्विक राहतील. कारण रसात रक्त तो मांस, मांसात मेद प्रजा येते, मेद स्व अस्ति मज्जा मज्जा या शुक्र संभव. ही सप्त धातू या अन्नापासून बनत असते. जर तुम्ही तामस अन्न घेतलं तर सात्विक रक्त तुमच्या शरीरात निर्माण होईल का? रसापासून रक्त भरते. आणि म्हणून तामस अन्न खाल्ल्यानंतर ते रक्त सुद्धा तामसच आणि त्याचे विचार सुद्धा तामस राहते. फोडो फोडो मारो, आता काय चाललंय या तर घटना तुम्हाला माहिती आहे बीडची काय झालेली आहे. अरे माणसाचं कर्तव्य आहे का? कुठं चाललाय माणूस? आम्ही म्हणतो एकविसाव्या शतकावरती आम्ही चंद्रावरती चाललेलो आहे, परंतु तुम्ही तुमचा सगळा पायाच विसरलेला आहे. तुमचा जो सिद्धांत आहे तुम्ही विसरून गेले. माणूस माणूस नाही राहिलेला. आणि याच्यावरती गोपालकृष्णांनी आघात केला.
जेवायला कुठे बसलो होतो आपण?
स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सांगितलं की माणूस बना, प्रेम करायचं असलं तर त्या जनावरासारखं करा. गाई शुद्ध दूध देते, परंतु ते दूध मात्र त्याच्यामध्ये फॅट चांगले लागावं, पाणी घालून म्हणून काय काय टाकतो माणूस.
तिकडं ठेवले.
माणूस आहे ना, ती तुम्हाला चांगलं दूध देत नाही का? नाही, परंतु हा माणूस त्याच्यात पाणी घालून मात्र विकतो नाही का? प्रेम करावं कसं त्या गाईकडून, त्या म्हशीकडून शिका तुम्ही. ज्या टायमाला तिचं लेकरू जातं ना, ते मरत, त्या टायमाला गाईने पाना सोडावा, म्हशीने पाना सोडावा म्हणून शेतकरी काय करतो की त्याच्यातले त्याला फाडतो मेल्यानंतर त्या पारडाला, त्या बच्च्याला त्याचे हाडकं मांस काढून टाकतो, त्याच्यामध्ये भूस भरतो आणि त्याला सुतोडीने दामनाने टाचून घेतो, म्हणजे त्याचा आकार फक्त राहतो. त्याला काय म्हणतात? काय म्हणतात त्याला? भूत असं म्हणतात. पारडाचं भूत. आता वेगळे वेगळे गाव, वेगळ्या वेगळ्या भागात आहे, म्हणजे प्रतिकृती त्याची तयार केलेली आहे. आणि ज्या टायमाला दूध काढायचंय गाईचं, तेव्हा त्या म्हशीचं, तेव्हा ते उचलून तिच्या पुढे आणून टाकायचं. ठेवल्यानंतर ती त्याला चाटू लागते आणि लगेच पाना सोडते.
शेतकरी म्हणतो ढोर ते ढोर तर कसं फसवलं? अरे फसलं ते नाही, फसलो आपण. तिने दाखवून दिलं प्रेम करावं कसं करावं. त्या गायी ती म्हैस त्या पारटाला चाटू लागते आणि पाना सोडते आणि ते माणसाला सांगत असे, अरे मी नाही फसलो, कसं प्रेम करावं, मला माहिती आहे माझं लेकरू गेलेलं आहे, परंतु माझ्या सप्त धातूपासून बनलेलं त्याचं कातडं तर शिल्लक आहे ना, त्या कातड्यावर ते प्रेम करून म्हणून मी काय पाना सोडलेला आहे. कसं करावं प्रेम? हे जनावरांनी शिकावं, त्यांच्याकडून आपण शिकावं का? आणि म्हणून महानुभाव पंथाने स्वामी श्री चक्रधर महाराजांनी श्री गोपाल कृष्णांनी हे सांगितले की विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव स्वपाके च पंडितः समदर्शनः. विद्या विनयाने संपन्न ब्राह्मण असलेला ब्राह्मण किंवा गवी हस्तिनी गाय, दुधाचं काम पडलं तर तिथं ब्राह्मण काम पडेल का? कोण तिथं कोण उपयोगी आहे? ज्ञान सांगायचं असलं, संस्कार घ्यायचे असले तर तो ब्राह्मणाकडून घेता येते. त्या ज्ञानात तो ज्ञान देऊ शकतो, पण तो दूध देऊ शकत नाही. संरक्षण करायचं तर तिथे हत्ती पाहिजे देशाचं संरक्षण करण्यासाठी. तिथे गाय चालणार नाही, ब्राह्मण चालणार नाही, तो हत्ती त्या ठिकाणी त्या क्षेत्रात श्रेष्ठ आहे. गवी हस्तिनी शुनी म्हणजे कुत्रा. संरक्षण करायचं असलं तिला हत्ती चालणार नाही, तिथे गाय चालणार नाही, ब्राह्मणही चालणार नाही, तिथे तो कुत्रा पाहिजे, ठीक आहे नाही? तो संरक्षण करतो. प्रत्येक गोपालकृष्णांनी ते सांगितलं की माझं सर्वजण असं समावेश आहे, इथे तो उच्च हा नीच असे नाही. प्रत्येक प्रत्येकाच्या जीवाची पात्रता त्याच्या त्याच्या प्रमाणे ही विभागलेली आहे. आणि या ब्रह्मांडाला, या जगाला सर्वांची गरज आहे आणि म्हणून सर्वांनी सर्वावर ते असं निस्सीम प्रेम करावं हे महानुभाव पंथाने दिलं. या या गीतेने आम्हाला दिले. गीतेमध्ये काय नाही, तुम्ही कसं राहावं, कसं खावं, वागावं, कसं बोलावं, समाजामध्ये कसं वागावं, कसं निस्सीम प्रेम करावं, किती निस्वार्थ प्रेम करावं, म्हणून निष्काम भावना ही गीतेने आम्हाला शिकवलेली आहे. ते स्वामी श्री चक्रधर महाराजांनी शिकवलेली आहे, ती आमच्याकडे पाहिजे. आज पंचावतार उपहार होतोय. पंचावतार उपहार का करतात?
गोवर्धन पर्वत गोपाल कृष्णांनी करंगळीवरती उचलला, नाही का? ब्रह्मदेवाने जेव्हा खूप पाऊस पडला त्या गोकुळावरती, श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत करंगळी करांगळीवरती उचलला आणि त्या गोवर्धन पर्वताच्या खाली सर्वांचं संरक्षण केलं. परंतु त्या टायमाला गोपाल कृष्णांनी आपल्या सवंगड्याला सांगितलं, अरे बाळांनो, मित्रांनो, अरे माझ्या हातात करंगळीचं मी उचललेलं आहे गोवर्धन, परंतु ती वाकून मोडून जाईल ना, तुम्ही जरा काठ्या लावा, काठ्या लावा. आणि मग सगळे जण आपल्या ताकदीनिशी सर्व गोपाळगडी त्या गोवर्धनला खाली काठ्या लावतायत जोराने ताकदीने. तसाच हा गोवर्धन आमच्या काठ्यांवरती. संघ शक्ती कलौ युगे, संघटना ही मोठी शक्ती आहे आणि म्हणून ते श्रेय आपल्या गोपगड्यांना श्रीकृष्णाने दिलेलं आहे. अरे बाबा, माझ्या एकट्यातून हा गोवर्धन नाही उचलू शकत, सर्वांनी मिळून तो उचलायचा आहे. जसं सर्व धार्मिक कार्य हे आपण सर्वांनी मिळून उचलायचे आहे. आणि या ठिकाणी पंचावतार उपहार, पंचावतारामध्ये सगळे षड्रस पक्वान्न युक्त हा उपहार देवाला का दाखवायचा आहे? मला माझ्या या जीवाला या षड्रसापासून पतित होऊ देऊ नको, कारण इंद्रिय शार्थे राग द्वेषो व्यवस्थितो तयोर्न वशमागच्छतो भेस्य परिपंथिनो. जे इंद्रिय आहेत त्या इंद्रियाच्या आहारी, त्या रसाच्या आहारी, गहू दूध तूप दही जे काही रस आहे षड रस सांगितलेले आहे, या षडरसाच्या आहारी जाऊ नको म्हणून सगळ्या प्रकारची फळं या पंचावतार उपहारात असतात, सगळ्या प्रकारच्या भाज्या याच्या ठिकाणी असतात, विविध सगळ्या प्रकारच्या चवीच्या पदार्थ याच्यामध्ये वाढल्या जातात. आणि ते परमेश्वराला, हे देवा, माझे जे अहंकार आहे, माझे जे काही किल्मिष आहे ते सगळे रसाच्या द्वारे नष्ट होऊ दे, म्हणून तुला हा नैवेद्य उपहार मी दाखवतोय. परमेश्वर तृप्त काम आहे, परंतु आम्हाला त्या संपूर्ण दुःखापासून मुक्त करण्यासाठी पंचावतार उपहार असतो. आणि आमचे संत महंत ते तुमच्या सर्वांकडून, अरे ज्याची हजारो रुपये खर्च करायची ताकद नाही, परंतु त्याने मिठा पिठामध्ये मीठ जरी टाकलं तरी त्याची सेवा परमेश्वरापर्यंत पोहोचावी म्हणून हा सगळ्यांकडून गोळा करून हा कार्यक्रम महंत लोक मानव पंथामध्ये करत असतात. हे प्रत्येकाला, कारण अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, त्याच्यातून आमचे अज्ञान अधिकार नष्ट होणार आहे आणि ज्ञानाची पात्रता आमच्या ठिकाणी तयार होणार आहे. म्हणून तो पंचावतार उपहार करायचा, कारण परमेश्वराला आधी द्यावं लागतं, दिल्याशिवाय परमेश्वर काही देत नाही. छोटीशी एक चरित्र सांगतो आणि संपवतो. पांडव वनवासामध्ये गेले.
कौरवांनी त्यांना द्यूतामध्ये कपटाने हरवलं, कपट द्यूत खेळून हरवलं. हरवल्यानंतर ठरलं की भीष्माचार्यांनी मध्यस्थी केली, अरे त्यांचे त्यांना अर्ध राज्य देऊन टाका, हे सगळं तुम्ही कपटाने केलं नाही नाही म्हणे. मग चौदा वर्ष वनवास त्यांनी भोगायचं, आपलं बारा वर्ष वनवास भोगायचा आणि तेराव्या वर्षी एक अज्ञातवास, एक वर्ष अज्ञातवासात काढायचं. त्या अज्ञातवासामध्ये जर हे पांडव पुन्हा सापडले कौरवांना तर पुन्हा बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवासात जायचं असं ठरलं. पांडव वनवासाला गेले, काम्यक वनामध्ये राहत होते. इकडे दुर्योधनाने काय केलं की पांडव खूप आहेत, सामर्थ्य संपन्न आहेत, हे जर बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास सगळं पाळून जर हे वापस आले तर मात्र आपलं काही खरं नाही. मग तो दुर्योधनाने युक्ती केली, दुर्वासाला आपल्या घरी बोलवलं, निमंत्रित केलं, चार महिने घरी ठेवलं, त्यांची खूप सेवा केली आणि चार महिने चातुर्मास संपला. दुर्वास ऋषी जेव्हा जायला निघाले तेव्हा हात जोडून विनंती करतो, गुरुजी काही चुकलं असेल तर क्षमा करा, माझ्याकडून तुमची एवढी सेवा नाही झाली. दुर्वास खुश झालेला होता. दुर्वास ऋषी म्हणजे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीचा गुरु खुश झालेला आहे. तो सांगतो, माग तुला काय पाहिजे ते. दुर्योधनाला सांगितलं, मी तुला प्रसन्न झालो. हात जोडून कपट रूपामध्ये, कपटी डोळ्यामध्ये अश्रू आणून आणि अत्यंत लीनतेने दुर्वास ऋषींना सांगतो की आमचे भाऊ पांडव वनवासामध्ये आहेत, बरेच दिवस त्यांच्याकडे कोणी गुरुजन गेलेले नाहीत, तुम्ही एवढंच करा, तो धर्मराज खूप धार्मिक आहे आणि कुणीच ऋषी त्यांना भेटायला आतापर्यंत भेटलेले नाहीत, ते घायाळ झाले फार, सारखी वाट पाहतायत. तुम्ही असं करा, एक दिवशी रात्री भर बारा वाजता तुमचा सगळा परिवार घ्या आणि काम्यकवनात त्यांना भेटायला जा, मात्र बारा वाजता त्याला जेवायला मागा, म्हणजे त्याला समाधान वाटेल. दुर्वास ऋषी म्हणतात, तथास्तु, तुझी इच्छा पूर्ण झालं. चार दोन दिवस गेले, सगळा परिवार आपला काय केलेला आहे, जमा केला आणि त्या परिवाराला घेऊन रात्रीच्या भर बारा वाजता दुर्वास ऋषी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी घेऊन काम्यकवनामध्ये पोहोचले. पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी काय झालेलं आहे, काही काही सगळे पांडव झोपीत होते, जेवण करून झोपले होते. कडावांचा खाड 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 आवाज यायला लागलेला आहे. दुर्वा धर्मराजा उठला, पाहतो तो ऋषी ऋषींचा मेळा त्या ठिकाणी आला. खूप आनंद झाला त्याला. काही गडबडीने गवताचं आसन रचलं आणि त्या दुर्वास ऋषीला त्याच्या आसनस्थ केले, त्याचे पाद प्रक्षालन केले, सर्व काही झालं. आणि म्हणे महाराज आता आपली काय सेवा करू? दुर्वासाने सांगितलं आम्हाला खूप भूक लागलेली, तिथून पायी आलो आम्ही, सर्वांना खूप भूक लागलेली, आम्ही आता गंगेवर गंगेवरती माध्यान्हाची संध्या करण्यासाठी जातो, तोपर्यंत आमची जेवायची व्यवस्था करा. काय करणार हो? श्रीकृष्ण महाराजांनी पांडवांना त्यांच्या भोजनाची व्यवस्था सूर्याकडून एक थाळी दिलेली होती. ती थाळी सूर्य जोपर्यंत आकाश आहे तोपर्यंत किती लोकांचं अन्न देत होती, परंतु रात्र झाल्यानंतर एक कण सुद्धा ती देत नव्हती. आणि म्हणून कपटाने दुर्योधनाने सांगितलं रात्री बारा वाजता जा. गेले ऋषी लोक स्नानासाठी गंगेवरती गेलेले. द्रौपदी धाय मोकळून रडू लागली. सर्व पांडव धर्मराजाच्या गळ्यात पडून रडायला लागले, अरे दादा काय केलं तू, आता यांना आपण खाऊ काय घालणार आहे? धर्मराजाने सांगितलं मला ते माहिती नाही. उदारस्य तृणम वित्तम शूरस्य मरणम तृणम. उदार जो असतो ना त्याला वित्त म्हणजे द्रव्य तृणाप्रमाणे असतं, आणि शूराला मरणम तृणम, त्याला मरण हे तृणाप्रमाणे गवताप्रमाणे असतं, तो घाबरत नाही. धर्मराजा उदार होता, त्याने सांगू लागलं मी जेवायची व्यवस्था करतो, आता काय करणार, हे तर आंघोळ करून येतील. आणि मग द्रौपदी धाय मोकलून आपल्या दादाचा धावा करते, हे बंधुराया द्वारकेच्या राणा, अरे तुझी ही बहीण संकटात सापडलेली, तो दुर्वास अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी घेऊन या ठिकाणी आलेला आहे, त्याला खायला काय घालू आता? आणि धाय मोकलून हंबरडा फोडते. हंबरडा फोडल्यानंतर त्या ठिकाणी श्रीकृष्ण महाराज द्वारकेमध्ये आपल्या शयनगृहात ओढलेले शेला फेकून दिला आणि एक.